मतदान पार पडलं. एकीकडे राजकीय पक्षामध्ये कोण बाजी मारणार याची धाकधूक आहे, तर तिकडे शेअर बाजारामध्ये अनिश्चित मतदानाच्या निकालाच्या भीतीनं गेल्या काही दिवसांमध्ये शेअर बाजारात असमतोल चढउतार दिसत आहेत. बाजार धडाम करून कोसळल्याचं काहीसं चित्र समोर येते. पाहुयात मतदानाचा घसरता टप्पा आणि त्यामुळे बाजारावर होणारा परिणाम NDTV मराठीच्या खास रिपोर्टमधून.
सध्या देशभरात 18व्या लोकसभेसाठी निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि खरी लढत ही NDA विरुद्ध इंडिया आघाडी यांच्यात आहे. आतापर्यंत झालेल्या 4 टप्प्याच्या मतदानात मतांची टक्केवारी कमी झाल्यानं त्यातल्या त्यात आपल्या राज्यात तिन्ही टप्प्यात कमी झालेल्या मतदानामुळं चिंतेचं वातावरण आहे. तर सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालावरील अनिश्चिततेमुळे भारतातील शेअर बाजारात देखील घबराटीचं वातावरण आहे. गेल्या आठवड्यात काही शेअर्सची विक्री झाली आणि प्रमुख बेंचमार्क निर्देशांक सुमारे 1.5 ते 2 टक्क्यांनी घसरल्याचं समोर आले. एकीकडे मतदार सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करतायत, तर दुसरीकडे बाजाराचे निरीक्षक हे निवडणुकीचे परिणाम कसा प्रभाव टाकतील याचे संकेत शोधतायत. विक्स हे बाजारातील चढ उताराचं परिमाण आहे. 23 एप्रिलला विक्स 10 वरून एकदम 18 वर गेला. सध्याला बाजारातील चढ उताराचं हे एक कारण असू शकतं. 2019 साली देखील निवडणुकीत मार्चमध्ये विक्स 14 वरून मे पर्यंत 28 वर गेला आणि बाजार पडला. तर 2014 मध्ये विक्स 37 पर्यंत गेला, बाजार घसरला, पण निकालानंतर बाजार चढत गेला. 2009 मध्ये विक्स 84 पर्यंत गेला आणि निकालानंतर खाली आला.
16 बार इससे भी बड़े गोते स्टॉक मार्केट ने लगाए हैं. इसको चुनाव के साथ जोड़ना नहीं चाहिए. खैर, अफवाहों के कारण ऐसा हुआ भी होगा तो 6 जून के पहले आप बाय कर लेना, 4 जून के पहले वो शूटअप करेगा.
यंदाच्या निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षानं 370 आणि 400 पारचा नारा सुरुवातीला दिल्यानं बाजारातील गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला होता. मात्र आपल्या राज्यासह देशभरात पहिल्या 3 टप्प्यात अपेक्षेपेक्षा कमी मतदान झाल्यानं गेल्या काही दिवसात बाजारात एकदम खळबळ उडाली आणि शेअर्स धडाम करून कोसळले. सोमवारी झालेल्या मतदानानंतर आता राज्याचा एक तर देशाच्या उर्वरित 3 टप्प्यातही अशीच परिस्थिती राहिल्यास गुंतवणूकदारांच्या काळजाचा ठोका चुकण्यास वेळ लागणार नाही.
मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बाजारानं सर्वोच्च पातळी गाठलेली होती. जेव्हा जेव्हा बाजारानं नवी शिखरे पादाक्रांत केलेली आहेत तेव्हा तेव्हा 3 ते 4% नफा वसुली झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. हीच गोष्ट आपल्याला गेल्या 3 ते 4 वर्षात पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का आणि बाजारातली पडझड याचा थेट संबंध लावणं चुकीचं ठरेल.
मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात फक्त 2 ते 3% घसरण झाली आहे. बाजारानं तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या 21,800च्या पातळीवरून पुन्हा एकदा उसळी घेतली आहे. आता ही उसळी कितपत मजबूत ठरतीये यावर बाजाराचा पुढचा प्रवास ठरेल असं तज्ज्ञांचं मत आहे. Bureau report, NDTV Marathi.